नमस्कार, मी डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात. ठरल्याप्रमाणे आपण Hitguj palkanshi या सिरीजमधला पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी आज घेऊन येतो आहे. मागच्या व्हिडिओला तुम्ही दिलेली साद, मी साद म्हणतोय, प्रतिसाद नाही, तुम्ही दिलेली साद खूप वाखाणण्यासारखी होती, मनापासून त्यासाठी धन्यवाद. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अजून एका विषयाला हात घालतोय. थोडा सेन्सिटिव्ह विषय आहे, परंतु गरजेचा आहे. तुम्हाला सांगू, म्हणजे हे ऑब्झर्वेशनचा भाग आहे. मला पण एक मुलगा आहे, मला पण एक मुलगी आहे. या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून कुठेतरी तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर मुली, मॅक्झिमम मुली या थोड्या हळव्या मनाच्या असतात आणि बाय कॅरेक्टर ते तसं आहे. जर एखादी मुलगी मुलगी हळवी नसेल तर कदाचित तो प्रॉब्लेमचा विषय असू शकतो. मला असं म्हणायचं नाही की तुम्ही जर हळवे नसाल तर हळवे व्हा, बळजबरी नाही होत, बाय कॅरेक्टर त्या गोष्टी असतात. एखादी मुलगी तुमच्या घरातली जी काही ताई असेल, बरोबर आहे, तुम्ही दीदी म्हणता, ताई म्हणता, काय म्हणता तिला, तर ती जर खूप हळवी असते तर हळव्या मनाच्या मुलांना हँडल करण्याच्या दृष्टिकोनातून खूप वेगळ्या स्ट्रॅटेजीज इम्प्लिमेंट कराव्या लागतात. लक्षात ठेवा, कारण गोंधळ काय होतो माहिती आहे का, की काहीही बोललं की तिच्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. तुम्ही काही बोलण्याच्या आधी सुद्धा ती रिॲक्शन मोड येऊ शकते अशा स्पेशली मुलींना. आणि काही मुलांचं पण असं होतं, कारण जी हार्ट बेस मुलं असतात ना, यांना लवकर पटकन काही बोललं किंवा बोलण्याच्या आधीच घळकन डोळ्यामध्ये पाणी येणं ही गोष्ट होत असते. मग ही चुकीची आहे का? नाही, कारण ती नॅचरल आहे. If it is being natural then it is not the wrong thing. लक्षात ठेवा की काही माणसं पटकन मोकळी होतात, काही मोकळी होत नाहीत, त्यांचे अश्रूंच्या माध्यमातून ती मोकळी होतात. काही माणसं बोलून व्यक्त करून मोकळे होतात, तर काही माणसं न बोलताच मूग गिळून त्याच पद्धतीने बसून त्यांची त्यांची ती कणत कुटत सहन करत राहतात. परंतु अश्रूंच्या माध्यमातून देखील एखाद्या माणसाची, व्यक्तीच्या भावना नक्की व्यक्त होऊ शकतात. मग अशा व्यक्तीसोबत नेमकं डील कसं करायचं असा आईवडिलांना प्रचंड प्रश्न असतो की काय करायचं नेमकं. पण लक्षात ठेवा, हळव्या मनाची जी मुलं असतात स्पेशली, तर या मुलांना आपण लहानपणापासून एक एंगेजमेंट प्रोसेस अशी द्यावी की ज्याची त्याला प्रचंड आवड आहे. मी स्पेशली सांगेल की संगीताच्या एखाद्या इन्स्ट्रुमेंटसोबत जर आपण त्या मुलांना जोडू शकलो, लक्षात ठेवा, आणि ही मुलं पटकन एखाद्या गोष्टीशी जी त्यांना मनापासून भावते आणि आवडते त्याच्याशी कनेक्ट होतात.
आणि हे कॅरेक्टरिस्टिक चुकीचं नाही आहे, कारण ते ईश्वर निर्मित आहे. तर मग या कॅरेक्टरला आपल्याला जर खरंच असं वाटतं की आयुष्यभर एक वेगळ्या अँगलने टॅकल करायचं असेल तर त्याच्या अर्ली एजेसच्या फेजमधून जर शक्य झालं तर त्याला संगीतासारखा एखादा विषय, वाचनासारखा एखादा छंद जर आपण प्रॉपर पद्धतीने जोपासता आला त्यांच्यासाठी तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यात निर्माण होणाऱ्या प्रश्नांची उत्तरं अलीकडे मिळायला लागतील. कारण ही मुलं पटकन कोणामध्ये तरी येऊन एंगेज होऊन लगेच त्यांच्याशी शेअरिंग करून अशी मोकळी होत नसतात, पण त्यांच्या त्या भावनांना मोकळं करण्यासाठी कुठे ना कुठेतरी त्या भावनांना साद घालण्यासाठी कुठे ना कुठेतरी आपल्याला एक माध्यम गरजेचं असतं. त्या माध्यमासोबत जर त्याला कनेक्ट केलं तर त्याच्यासोबत तुमचा संवाद प्रॉपर पद्धतीने ठेवायला तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. कारण आयुष्यभर तो मुलगा हे लक्षात ठेवतो की लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी मला ही सवय लावली आणि त्यामुळे कदाचित मी आज इथं पोहोचलोय. लहानपणापासून माझ्या आईवडिलांनी माझा हा छंद जोपासला आणि त्याच्यामुळे मी आयुष्यामध्ये एवढे यशस्वी झाले किंवा यशस्वी झालो. स्पेशली मुलींच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी खूप जास्त घडतात. म्हणून हळव्या मुलाच्या किंवा हळव्या मुलीच्या पूर्ण आयुष्यामध्ये ज्या गोष्टी काही घडणार आहेत या सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला सांगतो की आपल्याला त्यांना एका प्रॉपर छंदाशी जोडणं, अर्ली एजमध्ये जोडणं फार गरजेचं आहे. ओळखा, खरंच असं होत आहे का? खरंच तुमची मुलं तेवढी हळवी आहेत का? हळव्या मनाचं असणं मी आत्ताच तुम्हाला सांगितलं होतं की वाईट नाही आहे, परंतु गोंधळ काय होतो की बऱ्याच वेळेस अशा लोकांना डॉमिनेट केलं जातं कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये. बऱ्याच वेळेस त्यांच्या ऑफिसेसमध्ये अशा लोकांना जी हळव्या मनाची आहेत त्यांना मुद्दाम हर्ट करण्याची प्रोसेस होत असते. मग त्याच्यातून जर त्यांना सावरण्याचा आपल्याला जर संधी द्यायची असेल किंवा त्यांचं कॅरेक्टर त्या पद्धतीने बिल्डअप करायचं असेल तर कुठेतरी असं वाटतं की त्यांना एका छंदासोबत, तो रीडिंग असेल, तो संगीत असेल किंवा आणखी काही असेल, एका प्रॉपर छंदासोबत जर आपण जोडलं तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीच्या कॅरेक्टरिस्टिक्स बिल्डअप करता येऊ शकतात आणि आयुष्यभर ती मुलं त्या गोष्टीसाठी तुम्हाला लक्षात ठेवू शकतात. Thank you, thank you very much.